Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
अभोणा कांदा मार्केट येथे चोरी करणारे चोरटे अभोणा पोलिसांच्या ताब्यात. पोलीस कोठडीनंतर आरोपींनी दिली कबुली. पोलिसांनी मुद्देमाल केला जंगलातून हस्तगत. अभोणा येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या कांदा मार्केट परिसरात ट्रॅक्टरच्या हायड्रोलिक पट्ट्यांची चोरी करणाऱ्या तीन चोरट्यांना अभोणा पोलिसांनी अटक केली होती. या चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांना 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. फिर्यादी बाळासाहेब वामन मोरे, राहणार गोसराणे, तालुका कळवण, जिल्हा नाशिक यांच्या तक्रारीनुसार त्यांच्या ट्रॅक्टरला लावलेल्या एकूण 5 हायड्रोलिक डाबर पट्ट्या प्रत्येकी किंमत 2500 रुपये अशा एकूण 12,500 रुपयांच्या चोरी प्रकरणी अभोणा पोलिसांनी तपास सुरू केला. या तपासात स्वप्नील उर्फ कमलाकर सुदाम गावित राहणार मोहमुख, विकी राजाराम जोपडे राहणार अंबिका ओझर आणि सचिन धर्मराज बठाले राहणार ओझर या तिघांनी मिळून सदर चोरी केली होती. पोलिसांनी तिन्ही आरोपींना ताब्यात घेतल्यावर त्यांच्या चौकशीत इतर चोऱ्यांचा खुलासा होण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे पोलिसांनी त्यांची वैद्यकीय तपासणी करून त्यांना पोलीस कोठडी सुनावली. अभोणा पोलिसांनी तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व बुद्धिकौशल्याचा वापर करत आरोपींची कसून चौकशी केली असता आरोपींनी गुन्ह्याची कबुली देत चोरी केलेला मुद्देमाल जंगलात लपवला असल्याचे सांगितले. पोलिसांनी जंगलात शोध घेऊन आज दिनांक 29 जून रोजी 12,500 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केलाय. ही कारवाई सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक KV Pawar, SI Pawar, Prashant Gawdi, Vitthal Bagul, Ashish Bagul, Yuvraj Tungar या पथकाने केली. त्यामुळे अभोणा परिसरात चोरीच्या घटनांना आळा बसण्यास मदत होणार आहे, अशी माहिती पोलिसांनी दिली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, अभोणा, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.